राज्यसभा निवडणुकांच्या निकालानंतर काँग्रेसच्या हातातलं एक राज्य जाईल की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. राज्यसभा निवडणुकीमध्ये हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसच्या 6 आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्यामुळे उमेदवार पराभूत झालाच, पण त्याचबरोबर सरकारही गडगडण्याची भीती निर्माण झाली आहे. बजेट सादर करताना सरकारची अब्रू वाचली असली तरी मुख्यमंत्री बदलाचे संकेत मात्र मिळू लागले.
हिमाचल प्रदेश राज्यसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार हर्ष महाजन यांच्या विजयानंतर काँग्रेस पक्षामध्ये फुटीचे फटाके वाजायला सुरुवात झाली आहे. काँग्रेसच्या 6 आमदारांनी भाजपला मतदान केल्यानं अभिषेक मनु सिंघवी यांच्या पराभवासोबतच मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू यांचं सरकार धोक्यात आलंय. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर हिमाचल प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते जयराम ठाकूर यांनी राज्यपाल शिवप्रताप शुक्ल यांची भेट घेतली आणि विश्वासमत सिद्ध करण्याची मागणी केली आहे. या सगळ्या घडामोडी सुरू असताना हिमाचल प्रदेश विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या कामकाजाला दुपारी 12:30 वाजता सुरुवात झाली. सभागृह सुरू होताच भाजप आमदारांनी गोंधळ घालायला सुरुवात केली. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांनी माजी मुख्यमंत्री जयराम ठाकूर यांच्यासह भाजपच्या 15 आमदारांना निलंबित केलं. अर्थसंकल्पाचं वाचन न करताच विधिमंडळाने अर्थसंकल्पाला मंजुरी दिली. यातच मंत्री विक्रमादित्य सिंग यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यामुळे हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसला आणखी एक धक्का बसला. काँग्रेस श्रेष्ठींनी कर्नाटकचे नेते DK Shivakumar आणि भूपेंद्र सिंग हुड्डा यांना पर्यवेक्षक म्हणून पाठवलंय. त्यांनी प्रत्येक आमदाराची स्वतंत्रपणे भेट घेऊन चर्चा केली आहे.
प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से ये कहना चाहता हूं कि वर्तमान परिस्थिति में मेरा इस सरकार में बने रहना ठीक नहीं है, इसलिए आज मैंने ये निर्णय लिया है that I am resigning from the Council of Ministers. मैं इस सरकार से एक मंत्री के रूप में इस्तीफा दे रहा हूं, जो मैंने निर्णय लिया है.
या सगळ्या राजकीय घडामोडीत हिमाचलचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग यांनी पक्षश्रेष्ठींकडे राजीनामा दिल्याची चर्चा आहे. पण सुखविंदर सिंग यांनी आपण राजीनामा दिला नसल्याचं स्पष्ट केलंय.
विक्रमादित्य जी से मेरी बात हुई है, उनका कुछ कारण था और ऐसी कोई बात नहीं, वो हमारे छोटे भाई है और निश्चित तौर पर जब कभी विरोध आता है, गुस्सा आता है तो उसमें दे दिया जाता है। उस बारे में हम अभी उनसे बात करेंगे.
या सगळ्या घटनाक्रमानंतर सुखविंदर सुक्खू यांच्या मुख्यमंत्री पदावर गदा येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. हिमाचल प्रदेशच्या विधानसभेतील संख्याबळ बघूयात. एकूण जागा आहेत 68, बहुमताचा आकडा 35, काँग्रेस 40, भाजप 25 जागा तर अपक्ष 3.
सध्याची काय स्थिती आहे यावर नजर टाकू. राज्यसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या 6 आमदारांचं क्रॉस वोटिंग झालंय. काँग्रेसचे 6 आमदार निलंबित झाले तर बहुमताचा आकडा 32 होईल. काँग्रेसकडे 34 आमदार आहेत, म्हणजेच काठावरचं बहुमत आहे. काँग्रेसचे 2 आमदार फुटले तरी सत्ता जाण्याची शक्यता आहे. काँग्रेसकडे पूर्ण बहुमत असताना लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर 6 आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्यामुळे काँग्रेसला धक्का दिल्याचं बोललं जात आहे. या 6 आमदारांच्या निलंबनाबाबत विधानसभा अध्यक्षांनी तुर्तास निर्णय सुरक्षित ठेवला. या सर्व पार्श्वभूमीवर काँग्रेस आमदारांची बैठक शिमल्यात उशिरा पार पडणार आहे. त्या बैठकीमध्ये नव्या मुख्यमंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवाजी काळे, pudhari news, नवी दिल्ली.